मित्रांनो नमस्कार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश. शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का, ठाकरेंनी लोकसभा मतदारसंघच फोडला. मुंबई ठाण्यानंतर पुण्यात उद्धव ठाकरेंचे सर्वात मोठे इन्कमिंग. मित्रांनो, 4000 कार्यकर्त्यांसह अनेक शिवसैनिकांसह हा नेता ठाकरेंच्या शिवसेनेत. सध्या लोकसभेचं वारं संपूर्ण राज्यात वाहत आहे आणि उद्धव ठाकरे आपल्या लोकसभा मतदारसंघाची बांधणी करत आहेत. यातच आज उद्धव ठाकरेंना पुण्यामध्ये शिंदे गटाचा आणि भाजपचा सर्वात मोठा मासा गळाला लागला आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद वाढत चालली आहे. सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शैलेश पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून आपला प्रवेश करून घेतला. त्यांनी आपल्या 4000 समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. तळेगावमध्ये आदित्य ठाकरे यांच्या हस्ते हा प्रवेश झाल्यानंतर लवकरच उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हा प्रवेश होणार आहे. अजित पवारांचे निकटवर्ती असलेले संजय वाघेरे यांनीही प्रवेश केला होता. त्यानंतर मावळ, शिरूर या दोन्ही लोकसभेमध्ये शैलेश मोहितेंच्या रूपाने उद्धव ठाकरेंसाठी हा सर्वात मोठा प्रवेश मानला जात आहे. जणू काही उद्धव ठाकरेंनी संपूर्ण जिल्हाच आणि लोकसभाच फोडली काय, अशी चर्चा सध्या पुणे, शिरूर आणि मावळ भागात सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्या कमेंट व्यक्त करा. धन्यवाद.